कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच kokan katta newsच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चला हवा येऊ द्यापासूनच्या आतापर्यंतच्या प्रयोगाबरोबर असलेले आपले sagar karande अभिनेता आपल्याबरोबर स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
काय सांगा, आजचा प्रयोग आहे आणि कोकणामध्ये आहे तुम्हाला.
नाही, कोकणात कधीही यायला आवडतच. म्हणजे काय, गणपतीमध्ये येणं तर भाग्यच. मग ते कोकणचं गणपतीची मजा वेगळीच आहे खरं तर. आणि प्रयोगांमध्ये गणेशोत्सवामध्ये प्रयोग करणं ही पर्वणी आहे आमच्यासाठी. आणि इतर वेळी म्हणजे गेले जेव्हापासून मी नाटक हा प्रकार करतोय अगदी लहानपणापासून, तेव्हा कोकणात येऊन नाटक करणं म्हणजे धमाल, बाकी काही नाही. आणि मग मासे बिसे सोलकढी वगैरे ते मग सगळंच असतं, मग मजा येते प्रयोग करायला. पण गणपतीतले खास करून प्रयोग करायला कोकणात खूपच मजा येते. एक आधी तर आता प्रयोग कमी होत आहेत नाटकांचे, पण आधी तर आम्ही जेव्हा घरातून निघायचो तेव्हा एक 15-15 दिवसांचा दौरा असायचा. म्हणजे अगदीच आपल्या आपलं ते कुठलं महाडपासून ते डायरेक्ट गोव्यापर्यंत जायचं. प्रत्येक टप्प्यात एक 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 प्रयोग करत गोव्यापर्यंत जायचं, असे प्रयोग व्हायचे.
क्या
पण मग ठीक आहे आपण.
सर, आपण बघतोय तर कोकणचे रस्ते, 14 वर्षाचा वनवास अजून सुद्धा संपलेला नाही.
हा,
तुम्ही म्हणताय कोकणात <laughs> नाही, एकंदरीत
मी काय करू, माझं काम नाही. पण ऑफकोर्स म्हणजे कोणाला नाही वाटणार की लवकरात लवकर हे काम संपावं. पण एक चांगली गोष्ट आहे, मोस्ट ऑफ काम होत झालेलं आहे आणि खूप सोयीचं झालंय आमच्यासाठी पण.
झालेलं आहे.
नाटकाची बस वगैरे आम्ही खूप अडकायचो मध्ये, कोकणात यायचं म्हणजे घाटामध्ये अडकायचो, रस्ते खराब आहेत म्हणून अडकायचो. पण आता ते होत नाही, आता थोडं सोयीस्कर झालंय. पण जो काही भाग उरलेला आहे तो लवकरात लवकर व्हावा अशी इच्छा आहे.
हवा येऊ द्यामध्ये पासून sagar karande खूप फेमस झाले. म्हणजे आपण जर पाहिलं त्या अगोदर मी नाटकात खूप आहे, खूप असून खूप नाटकात काम करतो.
हा, खूप खूप असून. हो,
आता साबळे साहेब नाही, भाऊ कदम साहेब नाही, पण जी ती तुमची टीम आहे, लोक त्यातून पाहतात, कसं झालं?
हा हा, मी पण नाहीये,
<laughs> म्हणजे म्हणजे आता आपण जर ओव्हरऑल प्रवास पाहिला हवा येऊ द्याचा, थोडंसं कसं वाटतं म्हणजे कधी त्यावेळी
मी पण नाहीये. ऑफकोर्स आनंददायी. आणि त्या शोने हुबाई फू आणि चला हवा येऊ दे या शोने आमच्यासारख्या कलाकारांना संधी दिली मुळात. म्हणजे आम्हाला एक प्लॅटफॉर्म हवा होता, ते फुबाई फूने आम्हाला दिला. मग त्यातून पुढे आमची वाटचाल सुरू झाली जी हवा येऊ द्याने. आणि हवा येऊ द्याने आम्हाला घराघरात पोहोचवलं, लोकांच्या हृदयात पोहोचवलं. त्यामुळे तो शो आमच्यासाठी खूपच ग्रेट आहे. म्हणजे आयुष्यातलं कधीही न हलणारं नाव आहे ते, की चला हवा येऊ द्या.
सर तो शो मिस करताय खूप.
हो, ऑफकोर्स मिस करतोय. मला आवडलं असतं करायला, पण काय माझी नाटकाचे प्रयोग आणि मग सिनेमे याच्यामुळे ते होत नाही. आणि कसं आहे, एकदा आपण हो म्हटलं तर मग ते करावंच लागतं. पण मी खरंच मला मिस करतो, खूप मिस करतोय मी ते.
धीरज साबळे साहेबांनी ते शो सोडल्यानंतर खूप काही कमेंट्स आल्या होत्या, अशा उपाध्ये साहेबांनी.
नाही नाही नाही, ते बघा कमेंट्स, एका कमेंटवर 1 रुपयाचा चार्ज लावा, तुम्हाला कमेंट येणंच बंद होईल.
हे फुकट आहे ना, आपल्याला फुकटमध्ये मेसेज टाकायला मिळतं ना, त्यामुळे ही टाकणारी माणसं आहेत. मी खरं सांगतो तुम्हाला, त्याच्यावर 1 रुपया लावला ना, एका कमेंटवर 1 रुपया तुम्हाला द्यावा लागेल तरच कमेंट करा, तर नाही करणार.
कोण कमेंट करणार नाही.
1 रुपया खिशातून घालवता येणार नाही, पण तोंड चालू शकतो ना आपण, तोंड चालू शकतो, मोबाईलवर बटणं चालवू शकतो आपण फुकटामध्ये. ते फुकटात आहे म्हणून होते, बाकी काही नाही. मग नाटकांना का गर्दी होते आमच्या नाटकांना का गर्दी होते? लोक येतात ना, लोक प्रेम करतात आमच्यावर, त्यामुळे ते नाटकाला येतात.
सर, सोशल मीडियाचा जमाना आहे, आता आपण बघतो तर अनेक चित्रपट OTT platform जातात, मग मराठी ह्याला जो आहे तेवढा मान सन्मान मिळतो का, काय वाटतं का? म्हणजे मराठी चित्रपटांना तो थिएटर मिळतो का, काय सांगायचं?
नाही नाही, आता तर मिळतोच की. चांगला चांगला सिनेमा थिएटर न मिळणं असं मी मानत नाही त्या या गोष्टी मला. आणि मी प्रोड्युसर नसल्यामुळे मला ती गणितं माहीत नाही आहेत की काय असतं. माझं काम आहे की सिनेमामध्ये काम करणं, त्याचं प्रमोशन जास्तीत जास्त उत्तम पद्धतीने करणं आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त हा सिनेमा पोहोचवणं. कितीतरी उत्तम सिनेमे आपल्या या गेल्या 3-4 वर्षात आलेले आहेत, ज्यांनी हिंदीला पण मागे टाकलेलं आहे. तर मला माहीत नाही ती गणितं, त्यामुळे मला कमेंट नाही करता येणार त्याबद्दल.
सर, हा प्रश्न असा आहे की आपण मराठी कलाकार आहोत, पण जेव्हा हिंदीमध्ये आपण जेव्हा काम करतो तो मान सन्मान आपल्याला मिळतो, तो दर्जा मिळतो हिंदी कलाकार चित्रपटात काम करताना,
हो, कारण तिथे फक्त आणि फक्त काम बघितलं जातं, बाकी काही नाही. तिथे फक्तच काम बघितलं जातं. आणि मराठी कलाकारांना फारच मान आहे हिंदीमध्ये. हे आपले श्रीराम लागूपासून अशोक सराफ, लक्ष्मण बेर्डे, त्याच्या आधी पण विक्रम गोखले म्हणा, खूप खूप माणसांनी जे करून ठेवलेलं आहे ना, ही ती पुण्यही आहे, ती आपल्याला लाभते. ते त्यांनी करून ठेवलेलं हिंदीमधलं काम, ते लोक घाबरतात, तुम्ही थिएटर ऍक्टर आहात का म्हणून म्हटलं तर हिंदीमधले घाबरतात का, तर त्यांनी तसं तो दरारा निर्माण करून ठेवलेला आहे आणि तो तसाच आहे अजून.
त्यामुळे आपल्याला बरंचसं काम मिळतं.
आपल्याला खूप हवा.
<laughs> सर, तुमचा काय आगामी चित्रपट, नाटक काय सांगाल?
आगामी चित्रपट येतोय माझा जिओचा, प्रियदर्शन जाधव लिखित दिग्दर्शक आहे त्याचा, आणि तो येईल आता या एका वर्षात यायला हवा, तो येईल. प्रोमो एकदा सुटला होता त्याचा, आता त्याची प्रमोशनची वाटचाल चालू आहे त्याची.
नाटक
नाटक हे आता हे सोडून हे धोधो चालतंय, तर ते सोडून नवीन नाटक का करा, या नाटकाला पूर्ण न्याय देऊया, आता या नाटकाला पूर्ण तारखा देऊया, आपले डेट्स देऊया या नाटकाला.
कसं असतंय म्हणजे तुम्ही एवढं सगळं स्ट्रगल करता, चित्रपट करता, नाटक करता, ह्या सगळ्या गोष्टी कशा शक्य होतात?
खूप खूप म्हणजे खूप अवघड असतं, तारेवरची कसरत असते. काय आता नाटक चालू आहे, नाटकाचे मी आणि एखादा मध्ये सिनेमा आला ना तर हा प्रॉब्लेम होतो, म्हणजे तिकडे प्रोड्युसरला पण प्रॉब्लेम होतो आणि इथे नाटकाच्या प्रोड्युसरला पण प्रॉब्लेम होतो.
फार
कारण मी जर इथे तारखा नाही दिल्या तर ह्याचे शो बंद होतील, तिकडे तारखा नाही दिल्या त्यांचे शो बंद होतील, त्यांचं शूटिंग लांबेल. परत काय नाटक, सिनेमा, सिरियल अशी कुठलीही गोष्ट असू दे, पडद्यावर जेवढे जण दिसतात ना फक्त तेवढ्यांचं पोट नाही चालत त्याच्यावर.
पाठीमागे.
त्याच्या मागे साधा स्पॉट बॉय जरी असेल ना तर त्याचं पूर्ण दिवसाचं त्याला काही पैसे मिळतात. ते खूप खूप लाखो करोडो लोकांचं पोट असतं या गोष्टीवर, तर आपण ते मॅनेज करायला हवं प्रत्येक वेळी.
सर, आमच्या कोकणातल्या शुभेच्छा.
शुभेच्छा काय, कोकण Kokan कट्ट्याच्या सर्व रसिक प्रेक्षकांना पहिली गोष्ट म्हणजे गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
Kokan Katta channel शुभेच्छा.
गणेशोत्सव आता संपतोय, तर त्याला कुठेही गालबोट लागू नये असं निर्धार करूया आपण. जे काही तुम्ही विसर्जन कराल ते शांततेत आणि उत्तमरित्या आनंदाने वाजत गाजत गणेशाला त्याला निरोप द्या आणि पुढच्या वर्षी पुन्हा येण्याचं एक आव्हान द्या.
तुमच्यावरती प्रेम करणाऱ्या रसिकांना काय संदेश द्याल?
त्या आजपर्यंत तुम्ही भयंकर प्रेम दिलेले आणि तो एक कॉन्फिडन्स असतो. कोणी पाठ थोपटली आपली तर एक कॉन्फिडन्स वाढतो. तर असाच कॉन्फिडन्स, असाच मायेचा हात तुमचा माझ्या पाठीशी राहू.
हे होते sagar karande. कॅमेरामॅन निसर्ग kokan katta chiplun.